नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. यवतमाळ जिल्ह्यातील तीनही मंत्र्यांना मिळाली महत्वाची खाती. यवतमाळ व वाशिम जिल्ह्याचे पालकमंत्री कोण याची उत्सुकता. नागपूर येथील हिवाळी अधिवेशन संपल्यानंतर काल दिनांक एकवीस डिसेंबर रोजी देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळातील मंत्र्यांना खातेवाटप जाहीर झाले. यामध्ये यवतमाळ जिल्ह्यातील तीनही मंत्र्यांना महत्वाची खाती मिळाली आहे. कॅबिनेट मंत्री संजय राठोड यांना पूर्वीचेच म्हणजे मृद व जलसंधारण खाते मिळाले, तर डॉक्टर अशोक उईके यांना आदिवासी विकास, तर राज्यमंत्री निलय नाईक यांना उच्च आणि तंत्र शिक्षण, आदिवासी विकास आणि पर्यटन ही खाती मिळाली आहे. आता प्रतीक्षा आहे ती पालकमंत्री पदाची. तीन पैकी कुणाला यवतमाळ व वाशिम जिल्ह्याचे पालकमंत्री पद मिळणार याबाबत उत्सुकता आहे. अब्दुल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.